चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, बघा इयत्ता चौथीचा आपण गणिताचा पेपर आपण बघून घेणार आहे. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या का पायाभूत चाचणीला गणिताचा पेपर कसा येऊ शकतो, त्या संदर्भात कोणकोणता पॅटर्न असणार, पॅटर्न असल्यानंतर IMP प्रश्न कसे असणार, कोणकोणते प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात याचा पूर्ण पॅटर्न बघा मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण PYQ question paper solve करतोय, यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे का गणिताचा पायाभूत चाचणीचा पेपर कसा येणार. चला, नवीन असेल चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका, एकदा लाईक करून टाका आणि चांगली कमेंट करा. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जे काही सांगणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात मध्ये स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. चला let's start. बघा काय आता बघतोय मित्रांनो आपण, सगळ्यात पहिले बघा महत्वाची गोष्ट का याच्यामध्ये बघा मित्रांनो, जे काही सांगणार आहे ते व्यवस्थित समजून घ्या. बघा आपण गणित बघतोय मराठी माध्यमचा चौथीचा, लक्षात घ्या याच्यामध्ये सेमीवाले पण, हा सेमी आणि इंग्लिशवाले पण, त्यांनी सगळ्यांनी बघून घ्या, सेम टू सेम असणार आहे, काय अडचण नाहीये, ठीक आहे ना. जे सांगणार आहे ते त्यांना सगळ्यांना सेमच असणार आहे, त्याच्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका. चला बघा काय बघतोय आपण, पायाभूत चाचणी चौथीचा पेपर बघतोय आपण गणिताचा. बघा इथं तुमचं नाव टाकायचं, व्यवस्थितपणे तुमचं नाव टाकायचं, अजिबात घोळ होता नाही. शाळेचं नाव टाका, केंद्र तालुका हे टाकता नाही आलं तर तुमच्या संदर्भात शिक्षकांना सांगा, ते तुम्हाला ऍडजस्ट करून देतील. त्याच्यानंतर हजेरी क्रमांक टाका, तुकडे असेल तर नसेल, बाकी काय नाही, ठीक आहे. बाकीचं कोरं सोडून द्या, पेपरला सुरुवात करा. बघा आता डायरेक्टली पहिला प्रश्न बघा, प्रत्येक गुणास प्रश्नास एक गुण असणार आहे किंवा ते सोडवणं कंपल्सरी आहे, म्हणजे हा तुम्हाला तोंडी परीक्षेचा थोडक्यात भाग असणार आहे, ठीक आहे. तोंडी आणि लेखी पूर्ण दोन्ही एकत्र घेणार. बघा काय आता बघा, पहिला दिलाय संख्या अंकात लिहा, 100% येणारा प्रश्न, 100% येणारा प्रश्न, अंकात लिहा, अक्षरात लिहा, विस्तारित रूप लिहा, येतो म्हणजे येतो, त्याच्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका का व्यवस्थित सोडवायचं कसं, ठीक आहे. चलो बघा संख्या दिल्या, एकदम शांतपणे तिला वाचून घ्या. बघा काय दिलंय, 727. बघा काय दिलंय तुम्हाला, 727 ही संख्या तुम्हाला दिली आहे. आता 700 म्हटल्यावरती तर पहिला 7 आला पाहिजे, बरोबर आहे. 700 आणि 27, बरोबर आहे, 700 आणि 27 अशा प्रकारे तुम्हाला संख्या लिहायची मित्रांनो, ठीक आहे. चला पुढे बघा, संख्या अक्षरात लिहा. बघा काय दिलंय, संख्या अक्षरात, हे उलट असतं, अंकाचं अक्षरात, अक्षराचं अंकामध्ये. मग संख्या वाचून घ्या. बघा काय दिले, एकक दशक शतक, एकक दशक शतक. मग कुठपर्यंत दिले, 7 दिलेलं आहे, बरोबर आहे, 7 दशक दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे झाला तो 700, किती झाला तो बघा मित्रांनो, 700 झाला विद्यार्थी मित्रांनो, 700 आणि पुढे आपल्याला दिसतोय 20, बरोबर आहे, 720 ही संख्या आहे. चला पुढे बघूया, विस्तारित रूपावरून संख्या लिहा. बघा काय करा, विस्तारित रूपावरून संख्या लिहा. चला बघा आता ही संख्या पूर्ण दिसते ना, जर तुम्हाला नाही जमलं तर काम करा, या सगळ्यांची तुम्ही काय करू शकता, बेरीज करून घेऊ शकता. बघा सिंपल सांगतो, जर नाही जमलं तर बघा अगोदरची संख्या एकाखाली एक लिहून घ्या. काय करायचं, संख्या एकाखाली एक लिहून घ्यायची आणि त्याच्यानंतर काय करायची, यांची बेरीज करून घ्यायची. बघा 0 अधिक 0 0, 0 अधिक 1 1, कोणत्याही संख्येमध्ये तीस एखादी संख्या मिळवते ती संख्या भेटते आपल्याला. पण बघा 8 अधिक 0 8च आणि हा 5 5 तसा, म्हणजे आपल्याला मित्रांनो उत्तर भेटले बघा 881. आता एक काम करा, तुम्ही जर व्हिडिओ बघताय, जर पालक म्हणून जर सोबत असेल तर ठीकच आहे, पण तुमचे आई वडील असेल, मम्मी पप्पा असेल, मोठाले जे व्यक्ती असेल त्यांना बोलून घ्या, का सांगा सरांनी 2 मिनिटं बोलवलं. चला व्हिडिओ मी पुढचं उदाहरण सोडूया आपण, तोपर्यंत एक माहिती सांगणार आहे. तुमच्या मम्मी पप्पाला, डॅड मॉम काय असेल ते, मोठा भाऊ मोठी बहीण, सगळ्यांना एकदा मोबाईल जवळ बोलून घ्या, मी काय सांगतो त्यांना ऐकवायचं मला, ठीक आहे. चला लवकर बोलून घ्या एका मिनिटाच्या, तोपर्यंत आपण उदाहरण सोडूया. पुढे बघा मित्रांनो काय दिले बघा, तुम्हाला अशा प्रकारचा चिन्हाचा उपयोग करायचा, म्हणजे काय लहान मोठेपणा ठरवायचा आहे. जी संख्या मोठी असेल ना त्या संख्येच्या इकडे असं तुम्हाला काय करायचं आहे, बाण करायचा, किंवा मोठा आपला 8 म्हणतो ना तो काढायचा. बघा आता बघा इथं दिलंय 840 आणि 480. बघा इथं 800 आणि 400. आता बघा शतकाची किंमत बघा, शतकाची किंमत 4 आहे, इकडे 8 आहे, म्हणजे 8 मोठा आहे, म्हणून काय करायचं फक्त असं इकडं चिन्ह द्यायचं, बाकी काही करायची गरज नाहीये. चला जर पालक सगळे आले असतील तर तुम्हाला माझा नमस्कार आहे. बघा महत्वाची गोष्ट घ्या, आता खूप कमी वेळामध्ये बघा, आता लक्षात घ्या का तिसरीला, चौथीला, पाचवीला, सहावीला मुलं जातात, त्याच्यानंतर पुढेही जातात, पण त्यांना लक्षात घ्या का मराठी वाचता येत नाही, मराठी आलं तरी इंग्रजी नीट वाचता येत नाही, त्याच्यानंतर गणित असेल गणिताच्या मूलभूत क्रिया येत नाही, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार येत नाही, या बेसिक गोष्ट लक्षात नाही. लक्षात घ्या जो सिलेबस तुमचा असतो, पुस्तकाचा सिलेबस तो सगळे शिक्षक शिकवतात पण समजत नाही. का समजत नाही? कारण लक्षात घ्या त्यांना बेसिक त्यांचा क्लिअर नसतं, बेसिक छोट्या छोट्या गोष्टी त्यांना क्लिअर नसतात. म्हणून बघा आपण फाउंडेशन बॅच लवकर घेऊन येणार आहे. बघा काय करणार आहे आपण, फाउंडेशन बॅच घेऊन येणार आहे. ही बॅच बघा मित्रांनो 500 ते 600 रुपयाला असणार आहे, अगदी कमी किमतीमध्ये असणार आहे. पण गणिताचा जर पाया भक्कम करायचा असेल, गणितामध्ये चांगल्या प्रकारे आवड निर्माण करायची असेल, चांगलं मोठं शिक्षण घ्यायचं असेल आणि जर पाचवी सहावीला पुढे जाऊन जर वाटत असेल का गणितामध्ये आणि इंग्रजीमध्ये अडचण येऊ नये तर लक्षात घ्या ही बॅच जॉईन करा. मी लवकरच त्या बॅचची अनाउन्समेंट करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या दिवशी मी बॅच अनाउन्समेंट करेल लवकरच बॅच लॉन्च झाल्यानंतर ती लगेच जॉईन करून घ्या आणि सुरुवात करून देणार. आपण पूर्ण पायाभूतपणे एकदम बेसिक गोष्टी शिकणार आहे. आणि लक्षात घ्या जर त्याच्या बेसिक गोष्टी क्लिअर नसेल ना तर त्याला भविष्यात काहीच येणार नाही, ठीक आहे ना. त्यामुळे तयार राहा. ओके चला thank you. चला बघा आता बाकीचे व्हिडिओ आपला काय, बेरीज करायची बघा. आता काय करायची बेरीज बघा, एकक दशक शतक एका खाली एक लिहून घ्यायचे, एकक दशक शतक एका खाली एक लिहून घ्यायचे बघा. मग आता काय यांची बेरीज करून घ्या बघा. 6 अधिक 2 किती होतात? 8 होतात. 6 आणि 2 किती? 8. पटापट बोट मोजायचे, 6 7 8. ठीक आहे. पुढे बघा 3 आणि 2 किती होतात? 5 होतात आणि 5शी 5 तसाच घ्यायचा. ठीक आहे. चला आता पुन्हा याची बेरीज करायची बघा. 6 आणि 1 किती होतात? तर 7 होतात. पुन्हा बघा 7 आणि 4 किती होतात? 7 आणि 4 किती होतात? 8 9 10 11 होतात. मग 11शी काय करायचं, समजा अशा प्रकारे 11 आला तर एक हा इथं घ्यायचा आणि एक काय करायचा इकडं हातच्याला द्यायचा, बरोबर आहे. मग हातच्याला दिल्यानंतर 8 9 आणि हा 10 होतो. पुढं कुठलाही अंक नाही म्हणून इथं काय करायचं 10 लिहून घ्यायचा. ठीक आहे. मग आता लक्षात घ्या, असं जर उत्तर आलं तर आता तुम्ही काय करायचं इकडं, मग इकडं 1000 टाकून घ्यायचा. काय करायचा? 1000 टाकायचा. मग लक्षात घ्या याच्यामध्ये हा जर 10 इथं आलेला आहे, काय 10 जर इथं आलेला आहे तर फक्त याचा 0 इकडंच घ्यायचा आणि इकडे एक बॉक्स करून त्याच्या याच्यामध्ये 1 देऊन ठेवायचा. ठीक आहे, अशा प्रकारे. चला पुढे बघूया. कविताने पुणे ते औरंगाबाद हे 235 किमीचे अंतर मोटारीने पार केले व औरंगाबाद अंबेजोगाई हे अंतर 232 किमी बसने पार केले, तर तिने एकूण अंतर किती कापले? म्हणजे कविता लक्षात घ्या, काही मोटारीने गाडीने कुठेतरी गेली असेल, ठीक आहे, नंतर बसने गेलं, तिने एकूण किती अंतर पार केलं, म्हणजे ती एकूण किती चालले. तुम्हाला सांगितलं तुम्ही शाळेत गेले, शाळेवरून घरी आले, तुम्ही किती चालले, सेम टू सेम उत्तर. मग आता काम करा, एका खाली एक लिहून घ्या. बघा शतकाची किंमत 2, नंतर दशकाची किंमत 3 आणि एककची किंमत 5. नंतर दुसऱ्यामध्ये बघा दिलेले 232 याला आपण अधिक करणार आहे, शतकाची किंमत 2, नंतर दशकची किंमत 3 आणि पुन्हा बघा एककची किंमत 2. यांची बेरीज करा. 5 आणि 2 किती होतात? 7 होतात. 3 आणि 3 किती होतात रे? 6 होतात. आणि 2 आणि 2 किती होतात? 4 होतात. बघा अशा प्रकारे तुम्हाला सोडायचे, एकदम सिंपल बघून घ्या आणि लक्षात घ्या, अशा प्रकारचे प्रश्न येणार आहे. पुढे बघा अकबराकडे 127 ठोकळे होते, रमाने त्याला 23 ठोकळे दिले, तर आता अकबराकडे किती ठोकळे झाले? जर तुमच्याकडे समजा 5 आंबे होते, ठीक आहे ना, आणि अजून तुम्हाला 2 दिले, तुमच्या किती होतील? मग तुम्ही काय करणार? बेरीज करणार, म्हणून याची पण काय करायची? बेरीज करायची. बघा मग 127 अगोदर ठोकळे होते, त्याच्यानंतर किती दिले? 23 दिले, बरोबर आहे, 23 दिले. मग ते एका खाली एक शेवटून सुरुवात करून लिहाय घ्यायची. बघा 7 अधिक 3 किती होतात? 10 होतात. 10चा 0 घ्या, हातच्याला इकडे 1 द्या, 2 4 आणि 1 5 तसंच घ्या आणि 1 तसंच, म्हणजे त्याच्याकडं 150 ठोकळे झाले अकबराकडे. ठीक आहे, चला पुढे बघा बेरीज, बघा बेरीज करा. बघा दिले, आता बेरीज इथं वजाबाकी करायची तुम्हाला, इथं काय करायची? वजाबाकी करायची आहे. बघा आता लक्षात घ्या, इथं वजा आहे, हा ठीक आहे. बघा आता 5 मधून 4 गेले किती उरणार? हे 5 बोट आहे, याच्यातून काय गेलं? 4 गेले, 1 2 3 4 कट झाले, किती उरला? एकच उरला, म्हणजे तो इथं 5तून 4 गेला 1. पुन्हा 6तून 4 गेले किती उरतात? 2 उरतात. 5तून 1 गेला किती? 4 उरतात.
बरोबर आहे. व्यवस्थित बोट मोजून घ्यायची. पुढे बघा, पाचातून 3 गेला किती? 2. सहातून, आता बघा सहातून 7 जातो का? नाही जात, बरोबर आहे, जातो का? नाही जात. मग इथं वरती किती होणार बघा मित्रांनो, 16 होणार आणि याचा एक हातच्याला इथं वरती द्यायचा, बरोबर आहे. म्हणजे काय होणार, याचा 4चा एक इकडे दिला आणि इकडे उरला एक, 4तून एक गेला 3. मग 16तून जर 7 गेले तर किती उरतात बघा मित्रांनो, किती उरतात? 9 उरतात. आणि लक्षात घ्या 3तून 3 गेला 0 बघा, अशा प्रकारे. ठीक आहे, चला पुढे बघूया. मोहसिनकडे 325 रुपये होते, त्याने वॉटर बॅग घेतल्यानंतर त्याच्याकडे 108 रुपये उरले, तर वॉटर बॅगची किंमत किती बघा, काय का 325 रुपये होते, त्याने वॉटर बॅग घेतल्यानंतर त्याच्याकडे 118 रुपये उरले. मग काम करा, या दोघांमधून यांची काय करा, वजाबाकी करून घ्या. बघा काय दिलंय, 325 रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी त्याची वॉटर बॅग घेतली, मग त्याच्याकडे किती 118 रुपये उरले. मग काम करा, 118 याच्यातून काय करा, वजा करा, तुम्हाला तुमचं उत्तर भेटून जाईल. आता 5तून 8 जाईल का? नाही जाणार. मग इथं किती होणार, 15 होणार. याचा 2 होता, एक हाताला इकडे दिला, मग इकडे 1 राहणार. मग 15तून 8 गेले किती, 7. एकातून 1 गेला किती, 0. तीनातून 1 गेला किती, 2. म्हणजे काय, तर त्या वॉटर बॅगची किंमत बघा मित्रांनो 207 रुपये होती. किती होती, 207 रुपये होते. ठीक आहे ना, बघा अशा प्रकारे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. चलो पुढे बघा, पुढे बघा, प्रियाकडे 150 रुपये होते, तिने 30 रुपयांचा खाऊ घेतला, तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले. आता प्रियाकडे 150 रुपये म्हणजे 150 रुपये होते, 30 रुपये खर्च केले, मग खर्च केले म्हणजे वाढतील का कमी होतील, कमी होतील. मग काम करा, 150 अगोदर लिहून घ्या, त्याच्यामधून काम करा 30 रुपये वजा करा, म्हणजे दशकच्या खाली दशक, एककच्या खाली एकक, शून्यातून 0 गेला 0, पाचातून 3 गेले 2, 1 तसाच, म्हणजे प्रियाकडे 120 रुपये उरले. तुम्ही डायरेक्टली पण बोट मोजून काउंट करू शकता. ठीक आहे, चलो नेक्स्ट बघा. चला मित्रांनो, बॅच सगळ्यांनी घ्यायची आणि फायदा करून घ्यायचा. पुन्हा तुम्ही घरच्यांना सांगा किंवा घरचे जर स्वतः बघत असाल तर लक्षात घ्या, फाउंडेशन बॅच खूप महत्वाची आहे. पाया जर भक्कम नसेल तर पुढचं भरारी घेऊ शकत नाही. पाया समजून घ्या ना, जर गणितामध्ये मूलभूत क्रिया, गुणाकार, बेरीज, वजाबाकी अशा खूप साऱ्या क्रिया आहेत, त्या जर जमल्या तरच मोठाले गणित त्याला समजणार आणि भविष्यामध्ये त्याचा फायदा होणार आहे. त्याला अडचण येत असेल तर लक्षात घ्या, बॅच घ्यावीच लागणार आहे. जर तुम्हाला वाटतंय अडचण येतच राहावी, कायमस्वरूपी अडचण मागेच राहावी, तर बॅच घेऊ नका. ठीक आहे, चला ज्याला वाटतंय त्याला वाटतं सुधारणा करायची त्यांनी नक्कीच घ्या, मुलाला घ्या आणि फायदा करून द्या. बघा चला आता गुणाकार करायचे. बघा काय करायचे गुणाकार, बघा 8 गुणिले बॉक्स मध्ये किंमत टाकायची, उत्तर 0 आले. लक्षात घ्या, कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणलं तर उत्तर आपलं 0 येतं. मग जर उत्तर 0 आले तर 8ला कितीने गुणावं लागेल, शून्याने गुणावं लागेल. पुढे बघा गुणाकार करायचे, तर काय करा गुणाकार करायचे. बघा एकक दशक शतक दिलेला तुम्हाला, बघा काय करायचे 32 ला 6 ने गुणायचे. आता 6 आणि बघा मग आता काय करा 6चा पाढा तयार करून घ्या. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, बरोबर आहे, 6 6 पंचे 30. मग हे अशा प्रकारे तुम्ही पाढा तयार करू करू शकता. आणि पाड्या पण ट्रिक्स करायची खूप साऱ्या मी शिकवल्या त्याही पण त्या सिलेबसला आपण बॅचमध्ये घेणार, जेणेकरून तुमचा फायदा होईल. चला बघूया आता. बघा साय दुने किती होतात 12, साय एक सहा, साय दुने 12, साय दुने 12 होतात. मग 12चा शेवटचा 2 घ्यायचा, इकडे हातच्याला जाणार 1. सायत्रिक किती होतात बघा बरं, सायत्रिक 18, 18 आणि हा 1 किती होतो 19 होतो, बरोबर आहे. 19 आला, मग 19 9 इथे लिहायचा आणि 1 इथे द्यायचा, समजते? 192. चला पुढे बघा, चौकट पद्धतीचा वापर करून गुणाकार करा. गुणाकार करायचा. आता 7 ने काय करा, या 4ला गुणून घ्या आणि त्याच्यानंतर 7 ने काय करा 40ला गुणा आणि या दोघांची बेरीज इथं करून घ्यायची. चला 7 ने आता याला गुणून घेऊया. 7 चौक किती होतात रे 28. हा पाडे पाठांतर असणं गरजेचं आहे. चला आता 7 आणि 40ला गुणायचे, मग लोड घ्यायचंय का नाही, पुन्हा काम करा, 7 आणि 4ला गुणून घ्या अगोदर. 7 चौक किती होतात 28 आणि वरचा 0 देऊन टाका 280. एकदम सिंपल. काय करा 7 चौक 28, पुन्हा 7 चौक 28 आणि वरचा हा 0 इथं द्या, तुमचं उत्तर तयार आहे. मग आता दोघांची काय करा बेरीज करून घ्या, 280 अधिक 28, बरोबर आहे. 280 अधिक 28, 8 अधिक 0 8, 8 आणि 2 10 0, हातच्याला 1, बरोबर आहे. बघा 0 अधिक 8 8, 8 आणि 2 10, 10, बरोबर आहे. 10ची 0 इथं लिहिला, हातच्याला आला हा 1 आला आणि 2 आणि 1 किती 3, बघा म्हणजे 308. ठीक आहे, मग आपलं योग्य उत्तर काय आलं तर बघा 308 आलं. चला पुढे बघा, 18 चेंडूची 6 जणांमध्ये समान वाटणी केल्यास प्रत्येकास वाट्याला किती येतील. बघा काय 6 जणांमध्ये तुम्हाला आता इतक्यात उदाहरण बघितलं ना त्याच्यामध्ये उत्तर प्रत्येकाला किती आले पाहिजे 6, लक्षात घ्या काय 6 जणांमध्ये, ठीक आहे ना, प्रत्येकाला किती येतील ते शोधायचे आता 6 जणांमध्ये. बघा मग आता काम करू, प्रत्येक जण 6 जण दिलेत ना, ठीक आहे ना, याची आता काय करूया वाटणी करूया. अगोदर मोजून घेऊया कितीच बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, बरोबर आहे. 18 चेंडूची दिली, 18 दिले. मग आता 6 जणांना पाहिजे, मग तुम्ही ग्रुप तयार करूनही करू शकतात किंवा 18ला तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो 6 ने भाग पण घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे 6चा पाडा 18 पर्यंत, म्हणजे 6च्या पाड्यामध्ये 18 कुठपर्यंत येतात, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, बघा किती 6 3 18, बघा ठीक आहे ना. मग आता तुम्ही काम करा, याला असं घेऊ शकता बघा, हा समजा एकाला दिला, ठीक आहे, हा दोनाला दुसऱ्याला दिला, हा तिसऱ्याला, हा चौथ्याला, हा पाचव्याला आणि हे सहाला. बघा 3 3चा गट होतोय का, म्हणजे बघा याच्यामध्ये 3 3 आहेत का, बघा आहेत ना, म्हणजे आपल्याला प्रत्येकाच्या वाट्याला किती चेंडू येणार आहे बघा मित्रांनो, तर 3 चेंडू. पुढे बघा भागाकार करायचे, आता डायरेक्ट 4 आणि 16ला भाग द्यायचे, 4चा पाडा तर पाठांतर पाहिजे, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, पुढे जाऊ द्या. ठीक आहे, मग आता इथे बघा 16 दिलाय, मग 4च्या पाड्यामध्ये 16 कुठपर्यंत, 1 2 3 4, 4 पर्यंत आहे, म्हणजे 4 चौक 16, मग 16तून 16 गेले किती 0, 6तून 6 गेला 0, 1तून 1 गेला 0, याचं उत्तर आलं 4. ठीक आहे, चला पुढे बघा, तुला रोज शाळेत जाण्यासाठी किती वेळ लागतो. तुम्ही आता शाळेत तुम्ही चालत जातात, बसने जातात किंवा तुम्हाला कोण गाडीवर सोडतो किंवा तुम्ही पाय पाय सोडून कोण येतं घ्यायला किंवा तुम्ही सायकल होतात, तुमच्या मनाने ते उत्तर लिहायचे. ठीक आहे ना, काय असेल ते. मग इथं तुम्हाला किती लागू, समजा तुम्हाला 10-15 मिनिटं लागत असेल ना, 15 मिनिटं लिहा. इकडे तास नसा लागत 0 करा. तुम्हाला वाटतं 1 तास 15 मिनिटं लागते लिहा, तुम्हाला वाटेल तो टायमिंग तुम्ही लिहू शकता. चला पुढे बघूया, 1 लिटर दुधाची किंमत दिली. येस बघा इकडे तेच उदाहरण आहे, बघून घ्या. दुधाची किंमत किती, दुधाची किंमत किती बघा, 1 लिटर दुधाची किंमत बघा रे बाळांनो काय दिले, 1 लिटर दुधाची किंमत हा किती दिले बघा, 1 लिटर दुधाची किंमत बघा किती दिली आता ती 55 रुपये दिले बघा मित्रांनो, किती दिले 55 रुपये दिले. तर तुम्हाला काय करायचे, 2 लिटर दुधाची किंमत काढायची. मग काम करा इकडं 55 गुणिले 2 करून घ्या. काय करा 55 गुणिले 2, 55 गुणिले 2 करा किंवा 55 अधिक 55 केलं तरी चालेल. ठीक आहे करा, 5 दुने 10, 10 चे 0, हातच्याला 1, 5 दुने 10, 10 आणि 1 11, म्हणजे 110 रुपये किंमत. काय बघा मग 2 लिटर, ठीक आहे ना, काय 2 लिटर दुधाची किंमत बघा, काय दुधाची किंमत बरोबर 110 रुपये. हा चला लक्षात घ्या, एक 55 अधिक 55, एकाची किंमत 55, दुसऱ्याची पण 55, 55 अधिक 55 केले तरी तुम्हाला उत्तर हेच भेटणार आहे. ठीक आहे चला खालील आकृतीचा पावभाग रंगव, पावभाग तुम्हाला रंगवायचे. आता किती तुकडे आहेत बघून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8, 8 तुकडे तुम्हाला दिले ते, बरोबर आहे. किती दिले 8 दिले. मग या 8ला काय करा 4 भागात करायचं, बरोबर आहे, 4 भागामध्ये करायचं. मग आपण असं लिहू शकतो 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2, बरोबर आहे. हे सगळे आपण लिहू शकतो असे, म्हणजे 4 भाग झाले, म्हणजे एक भाव म्हणजे हा पाव झाला, किती झाला पाव झाला, एक पाव झाला. मग एक पाव करायला म्हणजे त्याला काय करा 2, असं काय करा 2 कोणतेही तुम्ही रंगून घ्या तुम्हाला वाटेल ते. ठीक आहे, कलर भरा किंवा नाही भरलेत किंवा असं केलं पेन्सिलने तरी चालतं. चला पुढे बघूया, खालील समूहाच्या अर्धा भागात किती सफरचंद. आता निम्मे बघा, आता काय करायचं निम्मे अर्धे करायचे. आता बघा मोजून घ्या किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, किती आले 20 आले. आणि 20च्या अर्धे किती होतात, समजा पाया सगळे बोट हाताचे आणि पायाचे मिळून 20 बोट, त्याच्या निम्मे करा बरं किती होतात, किती होतात 10 होतात. म्हणजे काय तर इथे किती उत्तर येणार निम्मे 10. पुढे बघा खालील आकृतीत त्रिकोणाची संख्या किती. बघा त्रिकोण दिले ना तुम्हाला, त्रिकोण म्हणजे काय त्याला 3 बाजू असतात, किती बाजू असतात 3 बाजू असतात. बघा आता हा येईल का त्रिकोण, नाही. हा येईल का, नाही. वर्तुळ आहे. हा येईल का, नाही. बघा इथं एक त्रिकोण आहे आणि इथं एक त्रिकोण आहे, म्हणजे किती त्रिकोण झाले तर 2 त्रिकोण झाले. पुढे बघा दिलेल्या आकृतीला किती कोपरे, कोपरे मोजा. बघा इथं 1 2 3 4 आणि 5, म्हणजे किती कोपरे या आकृतीला 5. फक्त नीट व्यवस्थित बघून घ्या, हा स्क्रीनशॉट काढत चला आणि याचा चांगला अभ्यास करा. अशा प्रकारे क्वेश्चन पेपर थोडक्यात येईल तुम्हाला. पुढे बघा खालील आकृतीत बंदिस्त आकृती, बंदिस्त म्हणजे एकदम पॅक, पॅक बॉडी म्हणतो, एकदम पॅक आकृती.
पॅक आकृती कुठली बघा, याच्यामध्ये बघा जागा यायला तुम्हाला अशी आहे ना, हे पण मोकळंच आहे, हे मोकळे, पण हे पॅक आहे ना, म्हणजे काय हा सर्कल झाला. ठीक आहे ना, याला टिक करायचा. पुढे बघा आकृती बंद पूर्ण करा. लक्षात घ्या, तिसरीला शिकताय, पुन्हा सांगतो घरच्यांना एकदा बोलवून मी काय सांगतोय बघा. तर नवोदय परीक्षेला पण तयार राहा मित्रांनो, ठीक आहे ना. तिसरी चौथी पाचवीच्या मुलांना लक्षात घ्या, पुढच्या वर्षी म्हणजे आता लगेच आपण नवोदयाची पण बॅच चालू करणार आहे. तुम्हाला पुढच्या वर्षी खूप फायदा होईल. नवोदयाला जर तुम्ही तयार असाल तेही मला कमेंट करा. नवोदयाची बॅच मी चालू करणार आहे, एकदम परफेक्ट पूर्ण सिलेबस पूर्ण क्वेश्चन पेपर सेट तुम्हाला असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तयार राहायचंय. चला बघा आता काय करा, तुम्हाला इथं आकृती पूर्ण करायची. बघा इथं किती बाण आहे, 1, हा इथं किती आहे 2, इकडे बघा 4, इकडे किती 5, मग 1 2 इथं किती येणार 3 बाण येणार. मग असे वर 3 बाण करायचे. हा पुढे बघा आकृती बंद पूर्ण करा. इथं दिले बघा 5 10 15 20 25 अशा प्रकारे. ठीक आहे ना. मग इथं काय येणार, 5 ने सुरुवात होते ना, बरोबर आहे, 5 5 चे पुढे, मग 5च्या अगोदर 5 कमी केलं तर किती होईल, 0 येईल. म्हणजे इथं किती येणार 0 5 10 15 20 25 30 35 40. ठीक आहे, चला पुढे बघा आता शेवटी काय बघा, खालील तक्ता पाहून प्रश्नांची उत्तरं द्या. बघा सफरचंद दिलाय, बघा केळी दिले आणि पपया दिलेले. ठीक आहे ना. बघा काय दिले, एकूण फळ झाडांची संख्या किती. आता ही फळ झाडे, सफरचंद पण फळ आहे, केळी पण फळ आहे आणि पपई पण फळ आहे, बरोबर आहे. किती ते मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, मग किती झाले हे 10. पुढे बघा कोणत्या फळ झाडांची संख्या समान आहे, समान म्हणजे सारखी. बघा इथं केळी आणि पपई सारखी दिसते, मग इथं लिहायचं फक्त केळी व पपई. ठीक आहे, अशा प्रकारे बघा मित्रांनो. फायनली बघा मित्रांनो, इयत्ता चौथीचा पायाभूत चाचणीचा आपण पेपर बघितलाय, कोणकोणते प्रश्न IMP येऊ शकतात सगळं बघितलंय आणि पॅटर्न अशा प्रकारचे असणार आहे. सराव करा, अशा क्वेश्चनचा चांगला सराव करा, चांगलं करून जा आणि जे IMP सांगितले ते 100% येणार. अंक बदलू द्या, किमती बदलू द्या, काय फरक नाही पडत, पण लक्षात घ्या अशा प्रकारचेच बरेचसे प्रश्न तुम्हाला येतात. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करून द्या आणि लक्षात घ्या मित्रांनो, नवोदय परीक्षा आणि पायाभूत म्हणजे फाउंडेशनची बॅच घ्यायला विसरायची नाही. ठीक आहे, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.